नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अतिशय सुंदर आणि सोपा 200 शब्दांचा मराठी निबंध. छत्रपती शिवाजी महाराज 1630मध्ये जन्मलेले एक महान भारतीय योद्धा, राजा आणि पश्चिम भारतातील मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. मुघल साम्राज्याच्या वर्चस्वाला त्यांनी यशस्वीपणे आव्हान दिल्याने त्यांच्या कारकिर्दीने भारतीय इतिहासात एक महत्त्वपूर्ण वळण घेतले. शिवाजी महाराज हे एक दूरदर्शी राजा होते. त्यांना तटबंदी आणि नौदल शक्तीचे महत्त्व समजले होते. त्यांनी आपल्या राज्याच्या सुरक्षिततेची खात्री करून पश्चिम किनारपट्टीवर मजबूत किल्ल्यांचे जाळे तयार केले. मराठा नौदल म्हणून ओळखल्या जाणाऱ्या त्यांच्या नौदल ताफ्याने त्यांच्या प्रदेशांचे संरक्षण करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांच्या लष्करी पराक्रमाव्यतिरिक्त शिवाजी महाराज त्यांच्या प्रशासकीय सुधारणा आणि धार्मिक सहिष्णुतेसाठी देखील ओळखले जात होते. त्यांनी स्थानिक स्वराज्याला प्रोत्साहन देऊन विकेंद्रित प्रशासनाला चालना दिली. सर्व धर्माबद्दलच्या आदरामुळे त्यांना विविध पार्श्वभूमीतील लोकांची प्रशंसा मिळाली. कोट्यावधी भारतीयांच्या हृदयात शिवरायांचा वारसा जिवंत आहे. तो धैर्य, दृढनिश्चय आणि स्वातंत्र्याच्या भावनेचे प्रतीक आहे. त्यांची जीवन कहाणी पिढ्यांना प्रेरणा देत राहते. आम्हाला अदम्य मानवी भावनेची आणि न्यायाच्या शोधाची आठवण करून देते. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन मराठी भाषणांसाठी आमचे Writing Forever अवश्य सबस्क्राईब करा.